नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बिल्डिंग समोर असणारं गार्डन पाहत आहोत. सध्या ह्या गार्डनचं काम चालू आहे. एक 4-5 दिवसामध्ये या गार्डनचं काम पूर्ण होईल. समोर आपण पाहत आहोत स्टील प्लस 13 फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे, ए विंग आणि बी विंग. त्या बिल्डिंगच्या समोरचा लेफ्टचा राईटचा पूर्ण एरिया पाहूया आपण. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून 3 किलोमीटर एवढ्या अंतरावरती, म्हणजेच ड्रायव्हिंग डिस्टन्स 10 ते 12 मिनटं एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये 1 BHK flat पाहणार आहोत. समोर आपण पाहू शकतो बिल्डिंगच्या लेफ्ट साईडला, राईट साईडला, फ्रंट साईडला बराच मोठा स्पेस पाहायला मिळतो आपल्याला. तर वळूया मित्रांनो आता आपण एंट्रन्स लॉबीकडे. समोर आहे बिल्डिंगची एंट्रन्स लॉबी. राईट साईडला तुम्ही पाहिलं तर नेम प्लेट देखील लागलेले आहेत. मित्रांनो, याचं पोझिशन आपल्याला ऑक्टोबर 2025मध्ये पाहायला मिळेल आणि ॲज पर रेरा पोझिशन डिसेंबर 2025पर्यंत पाहायला मिळणार आहे. बी विंगचं पोझिशन दिलं आहे, ए विंगचं पोझिशन ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. समोर आपण पाहतो दोन लिफ्ट, या दोन्ही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिलेला आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण 1 BHK फ्लॅटकडे. समोर आहे 1 BHK flat, फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा कार्पेट एरिया 400 एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहतोय सोफा सेट. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून 90 ते 95% लोन मिळणार आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 RK आणि 1 BHK असे flat पाहायला मिळणार आहेत. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. राईट साईडला आपल्याला पाहायला मिळेल वॉशरूम एरिया. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस देखील पाहायला मिळतोय. समोर वॉश बेसिन येणार आहे.
पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया आपण. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप पाहायला मिळतोय. ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या 1 BHK फ्लॅटची प्राईस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 36 लॅक्स. यामध्ये सायलेंट निगोशिएबल होईल. डोंबिवलीमध्ये यापेक्षा कमी किमतीमध्ये आणि सुंदर असा flat कुठेच मिळणार नाही आपल्याला. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतोय. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. किचनमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. हा आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर आपल्याला ड्राय बाल्कनी पाहायला मिळेल. वॉशिंग मशीनसाठी लागणारं नळाचं कनेक्शन, इनलेट आउटलेट देखील पाहायला मिळेल. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पूर्ण किचनचा व्ह्यू देखील पाहूया. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये 1 RK flat जो आहे त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 265 आणि त्याची प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 26 लॅक्स. यामध्ये देखील सायलेंट निगोशिएबल होणार आहे. समोर पाहतोय स्टीलचं सिंक. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर 24 तास बोरिंगचं पाणी अवेलेबल असणार आहे आणि पिण्याचं पाणी सकाळ आणि संध्याकाळ असणार आहे. समोर आहे टॉयलेट. वेस्टर्न टाईपचं टॉयलेट पाहायला मिळतं आपल्याला. समोर आहे बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. बेडरूममध्ये आपल्याला बेड, वॉर्डरोब ठेवून देखील बराच मोठा स्पेस पाहायला मिळेल. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये 1 BHK फ्लॅटची प्राईज असणार आहे 36 लॅक्स आणि 1 RK फ्लॅटची प्राईज असणार आहे 26 लॅक्स. यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहून पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.